नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी या मराठी मालिकेतून अपू हे पात्र साकारत प्रसिद्धीच्या शिखरावर असलेली मराठी अभिनेत्री म्हणजे ज्ञानदा रामतीर्थकर. ज्ञानदाचा जन्म सव्वीस जून एकोणीसशे शहाण्णवमध्ये सांगली येथे झाला. ज्ञानदा ही मराठीबरोबरच हिंदी मालिका अभिनेत्री देखील आहे. सख्या रे ही तिची पहिलीच मालिका. त्यानंतर तिने शतदा प्रेम करावे, इयर डाऊन, शादी मुबारक, ठिपक्यांची रांगोळी, जिंदगी not out या टी व्ही मालिका देखील गाजवल्या आहेत. तसेच तिने काही चित्रपटात देखील काम केले आहे. तर आज आपण ज्ञानदा रामतीर्थकर हिच्या खऱ्या आयुष्यातील भावाविषयी जाणून घेऊयात. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्ञानदा रामतीर्थकर हिच्या एकुलत्या एक भावाचे नाव केदार आहे व तो आता यू एसला सेटल झाला आहे. तसेच त्याने हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण देखील घेतले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या दोघ्या भावा बहिणीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.